दाजीचा व्हिडिओ तरी येते तेव्हा.
हम्म.
बनी देत रे दाजी. तर मित्र <laughs> मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी दाजीला विचारलं होतं मला कमेंटमध्ये की ताई दाजीचं बरं आहे का, दाजीला चांगल्या दवाखान्यात घेऊन जा, दाजी च्या बोटाला नाही का ही दे झालं. तर आता गोळ्या आहेत बरं का चालू, आता बघू आता या गोळ्याने काय होतंय, जर नीट झालं बरं वाटलंय का.
नाही बरं वाटेल त्या गोळ्यानी, चांगलं आहे जरा, कारण दवाखान्यात तर हम्म.
इन्फेक्शन त्यांच्या हाताला इन्फेक्शन तुम्हाला माहिती आहे, दाजी घाणी गुणीचं काम करताय, खूप घाण असते ते, म्हणजे आता करावं लागतंय पोटासाठी जे काय आहे ना. आपण गरीब लोकच भावना थोडी ना आपण लय श्रीमंत होतोय घरी बसून कायचं. तर दाजी असं नाही माहिती की बाबा मी हे काम नाही करीत ते काम नाही करीत, सगळं काम करते. मग ते रिॲक्शन झालं, आप ते हाताला इन्फेक्शन झालं आणि मग त्याच्यामुळं खूप त्यांना त्रास होऊ लागला. ताप पण आली होती त्यांना दोन तीन दिवस, दवाखाना नेले, आता बरं आहे. बऱ्याच जणांनी मला कमेंट टाकल्याचं की ताई दाजीचं हाताचं बरं आहे का, बरं आहे का. मग मी तुम्हाला चला एक व्हिडिओ टाकावा तुम्हाला.
आता बरं वाटायला लागलंय.
कसं
पहिल्याने कसं रातचं जरा फन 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 करत होते, आता काही नाही केलं, आता एकदम कोरडं पडे हे का.
फन फन करत होता म्हणून आम्ही थोडं घेत होतो.
<laughs>
दाजीला मला फन फन करताय तर जरा औषध गोळी घ्यावा होय.
नाही त्यांना दवा पित होतो काय मी.
मग यायची दाजीची दुसरी दवा राहते आहे की नाही, दारू मस्त दवा दवा घ्यायची आणि झोपायचा आराम करायचा. ते काय हो अशी गोष्ट राहते काही. आता आलेत कामावून दाजी, म्हणलं चला एक व्हिडिओ घेऊ आपण, दाखवू म्हणलं भावाला बहिणीला. तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिणीला.
ती आली इकडे कामाला,
मी कामाला आले इकडे. हा बघा पोरं काम करतात मस्त पैकी. मी काल रेती चाळी होती परदेशी, माहितीये का,
अजून पैसे नाही दिले त्यांनी. कामाला आली ना अजून पैसे नाही दिले. ते म्हणते हप्त्याला पैसे, तर म्हणलं हप्त्याला नाही, रोज असते जायचे नाही जायचे नाही. आता रेती नेऊन बसली, पैसे द्या, काम करून द्या ना पोरा, दगड हाणला द्या.
मग पैसे द्या.
हां ठीक आहे.
काय नाही बाबा. पिक्चर पाहायला झाले काय? पिक्चर पाहताय काय? हा हा सांगते सांगते. आज आम्हाला वावरात जायचं होतं बरं का, पण असा पाऊस आलाय म्हणलं नको बाबा नसलेला तर आहे की नाही रे.
कुठं पाऊस आलाय?
होय आलाय ना, बघ ना रे, मग बघ ना तिकडं गावाकडे किती राहतोय रे.
कोणकड गाव आहे तुमचं?
आमचं गाव का परतुडे?
परतू कोणतं कोणतं?
अरे आमचं बाचे गाव आहे की रे, तुला माहित नाही का? तुला मी सांगत नाही का बाचे गाव आहे म्हणून? आम्ही बाचे गावाला आमची शेती आहे भावना बहिण, तुम्हाला तर माहित आहे. पोरं पण तिकडे आहे. पोरा तुम्ही कुणाला कुणाला बनटाकळी भावना बहिण आपल्याच याच्याकडे आपण वावराकडे जातोत का, तर तिकडेच आहे बघा बनटकळी, बनटाकळी एक गाव आहे, तर तिथले आहेत पोरं.
बन टाकळी.
मला चला तुम्हाला व्हिडिओ दाखवा ते एक दोन मिनिट दोन तीन मिनिटाचं घेऊन. गाई बघा कशा मोका ठेवतात आमच्या इकडं, मस्त मस्त खायला राहते बघा त्यांना.
आहे का चक्रात गाय, संक्रांती गाय आहे वाटतं ही, आहे ना रे? अरे गावरान गाय नाही ती, आहे ना? गावरान गाय नाही भाऊ ना, म्हणजे संक्रांती गाय ती. मग ते दूध लय देते पण आहे ना?
डोकं लय मोठे.
हो रे, दूध लय मोठं देते मग, सॉरी दूध लय देते म्हणा अशी गाय है ना. आमच्याकडे होती एक.
गोरा किती भारी.
हो रे, पाय ना किती सुंदर आहे बघ ना. वाहन बहिण गोरा बघा ना किती मस्त आहे. है का?
याचा एक कंटेनच आहे भावांना बहिणी.
भांडण बहिणो, हा आमचा कंटेंट राहतो एक. भांडण बहिणो बघा पोर आहे का, लय काम करावं लागतात भावना बहिणो आमच्या गावाकडं. काय सांगू तुम्हाला, लय म्हणजे लय हो, लय पोरं काम करतात. आता शाळेमध्ये येतात समजा, हाय तवरक सुट्टी तवरक करतात बिचारे काम, मग शाळेमध्ये जाते तर नुसतं म्हणजे असं रेती चालणं हे काय खेळ नाहीये, दिवसभर असं काम करावं लागते. थांबू देत नाहीत, थांबू देत नाहीत जरासं पण, माहिती आहे का लोक. दोघं भाऊ ते हे एक बनेलीवाला एक आणि ते एक भाऊ आहे तर.
Hi guys.
Hi guys बघा, आहे का पाहिलं का, लय काम करतोय हो पोरगा, लय काम करतोय असा दना दना यायला आरडतोय तो. हे जर बसले तर बघा यायला ते त्याचा भाऊ आता म्हणत होता, पिवळा शर्टवाला म्हणत होता, अ ताई याला सांगा जरासं, ते लय काम करायला लावलाय. ते म्हणलं बाळा, म्हणलं आपण दुसरीकडे आलो तर करावंच लागतंय, पण एवढं पण नका करू दना दना. पाऊस यायला लागलाय आता आणि पावसामध्ये पोरं रीती चालायला लागलेत, काय सांगू तुम्हाला. असा रिमझिम रिमझिम पाऊस यायला भावना बहिण, थोडा थोडा मस्त वाटायला लागले. मला जायचं होतं, हां मला जायचं होतं आज वावरात जायचं होतं बरं का, पण मग पाऊस यायला लागलाय, मग मी त्याच्यामुळे नाही गेले. म्हणलं नको, कारण की पाण्या पावसाचं ना लय होते. मला काय नाही होत, पण ते दाजीला खूप त्रास होते, पुन्हा त्याच्या हाताला पण इन्फेक्शन झालं आहे ना, तर त्याच्यामुळं मग म्हणलं जाऊ दे आज आज घरीच राहावं म्हणलं, अशी गोष्ट आहे. थंबनेल असणार आहे त्याचा.
कोणमणी बसा झाला तो.
<laughs> हो बाप रे बाप, बघा कसले दिल्लगी करतात हाय का लेकरं, करतात हो काम दिवसभर. मला लय माया येते लेकरायची, माय वाटतं दिवसभर काम करतात. चालूच आहे, चालूच, असं बसू देत नाहीत भावना बहिणो. तुम्हाला सांगू का, गावाकडं असं काम करायचं असलं ना तसं बसू देत नाहीत, असं एक मिनटं पण नाही, सारखं काम करावं लागतंय सारखं. लय बेकार सोंग आहे.
मला पाय दुखायला नाही, जेवण नाही केलं तर
बस थोडा बस
बसून देत नाही हे माता
बस ना थोडा बस ना.
सांगायचं शंभर दे.
मी देऊ तिला म्हणलं, मी देऊ का भरून तयारचं थोडं. <laughs>
किती वाजले मला?
आता शिक
साडेबारा. एक
बाई.
दीड. काय घंटा
ज ज ज ज. हे बघा भावना बहिणी काय बघा. ज ज. थांब तुला भाकर आणते मी. हा हे बघा भाकर चालली खायला. ये मारीन, मारायची नाही तर.
आणि हिला
हो बाई जाते दूध पिईन तिथं, दूध पिईन तिथं.
जेवण हा
तिला ध्यानच नाही राहिलं रे मला टाकायचं. बघा ना बघा ना बघा ना बघा किती छान आहे.
हुशार आहे पाहा ते.
मारायचं मला लय भारी आहे रे. हो यार लय गुंडस यार, नजर लागायची. हो यार मस्त आहे. हे कारवडा असतं तर लय भारी झाली असते ना रे. हे बाबा अंगोर येशील माझ्या पण माय मागं लागेल नसलेलं तर.
तुम्ही पळा ना, तुम्ही पळा ना.
हा पळा ना, पाळू पाळायचं काय नाही दादा, मी पाळीन बरं का, पण काय होतंय माहिती आहे का, ते चोरी गेले ना तर मग लय कसं तरी बघ ते माझ्या माग माग कसं आहे. नाही तर वाटतंय पाळात पण नको वाटतंय आता, जाऊ दे. पहिल्यापासून हेच बघा भावंड बहिण माझ्या माग माग यायले पहिल्यापासून आहे ना. आपण असेच ढोरं पाळ, बकऱ्या पाळ, बकऱ्या होत्या हे हे कोंबड्या तर इतक्या होत्या तर रोज आहे ना दोनशे तीनशे अंडा निघत होतं.
बकऱ्या आहेत का?
पाय मग ते पलीकडचं घर होतं का ते पुरं त्या कोंबड्यासाठीच होतं, अशा एवढ्या कोंबड्या होत्या. पण मग सगळं गेलं. मग हळूहळू कसं आहे माहिती आहे का, असंच एक बार आमची एक कोंबडी मेली, तिला रोग आला. सगळ्यात पहिलं ती कोंबडी मी हे केली होती बरं का, सगळ्यात पहिले ती पाळली होती आणि तिच्यावर एवढ्या कोंबड्या झाल्या त्या मायावाल्या. तर मग ती मेली तेव्हाच एक शपथ घेतली, आता त्याच्यानंतर कोंबडी कधीच पाळणार नाही. तशी कोंबडी आता लोक नाही पाहिजे असं आहे मायावाला. मला ना दुःख म्हणजे असं एक मला सहन नाही होत आहे, लय कस तरी होत आहे. आता मी इथं हे केलं होतं बघ, इथं हे आहे का इथं एवढं मोठं रान केलं तर मी भया तुला काय सांगू, असं मोठं रान केलं होतं मी. माती कुठून आणली, वावरातून आण, इकडून आण, तिकडून आण, गोणी भरभरून आणायची माती आणि इथं टाकायची. तिथं वांग्याचे झाडं, मिरचीचे झाडं, टमाटे, पुरं जेवढा माळ होता का तेवढा लावला होता. पण मग हे लोक आले, लोकांनी तोडून टाकलं. नाही तर दर पावसाळ्यामध्ये मी दहा झाडं लावते, दहा दर पावसाळ्यामध्ये. पण ह्यावेळेस लावलीच नाही, नकोच म्हणलं. असं लय भारी केलं होतं मी, काय सांगू तुला.
तोडलं रे ते दलिंद्रियांनी सगळं येऊन इथं असं मस्त होतं, तुला काय सांगू, सगळं तोडलं. म्हणलं जाऊ दे, आपली थोडी जागा बा, आपण काही बोलू शकत नाहीत ना, लोकांची जागा आहे ना ती, आपल्याला समजायला पाहिजे. मग मी माहीत चुकी मानते. बघा भावंड बहिण कसं खायला लय बघा. हाय का? ए तुझी माय गेली रे, तुझी माय तिकडे गेली. बांड्या
भांडे.
बांड्या बांड्या पाला पाला पावसाळ्यामध्ये यायला मस्त खायला राव, पण नंतर नाही रे भेटत काही. ओ मेरे.